Video call, video call.
It's hard to breathe, but that's alright. Hush.
Hello guys, स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये, Hitesh Mhatre YouTube चॅनलमध्ये. तर आज दुसरा दिवस आहे, आज झाला ते आणि फुल मजा नाही ते. चावलांचा व्लॉग अपलोड झाला असेल बघा, कारण की मी आता अपलोडिंगला लावला आहे. आणि इथे आपला मनन पावशे ब्लॉगर, ब्लॉग्स काय टाकत नाही. अं, काय बोलतो म्हणून?
गाय गाय ज्यांनी मला उचलून आणलं, मी चुपचाप घरी बसले तर मला खांद्यावरती उचलून आणलं आणि मग
हो, मी खांद्यावर बसून आणले, गाडीवर मागे बसून आले.
ब्लॉग काढायसाठी ब्लॉग काढायसाठी.
सो चला आता जाऊन बघू तिथं काय कसं काय होतं. Let's go. गेला मटण ऊन बघा, ऊन. मग आता आईस्क्रीम आणले खायला. फोनचे
त्या खायला या.
आईस्क्रीम खायला. यो एकटा व्हॅनिला डबा खातो.
मटन दाखव, मटन दाखव.
एवढ्या दोन झाल्या ना गोण्यावरून, एक एवढा बाकी आहे. मुंड्या
आता बंद कर तिथं मुंडे.
आणलाय. आणि इकडे बघू शकतात आपले रायडर आलेत, मिस्टर वेला डर माउंट बीड लावूनच आहे. गेलता वाटतं कुठंतरी रायडिंगला. कुठे गेलता? आणि त्याला मला वाटलं रायडिंगला गेलता. झाला का नंबरचा?
गाईस, ब्लॉगर जेवायला बसलाय.
काम करून.
काम करून बघा काय अंघोळ पण नाही केली, थोबडा धुवून बाहेर निघालाय घराच्या. ए, मला जेवायला वाट ना, जेवायला वाट मला. गाईस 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 यायला लागले का? गाईस गाईस, या, या झाड्या ब्लॉगरनी दाखव ना झाड्या. गाईस, दोन दोन ब्लॉगर जेवायला बसले, बघू शकता. एक ब्लॉगर तर पोचू सुचलेला आहे. या मुली, या थोबड्याच्या मुले, या थोबड्याला मी माफवलेलं आहे. जेवलं वाट ना.
भाजी का जेवणा चालू आहे. आचार्य हल्दीचा सगळा काय आला मटण किलो रोहितची बहिणीची तर चावला ना.
ओय, शेटाला काय
अजून तयारी बियारी काही नाही केली. ए तयारी का करायची?
जा शेटला बोलव.
ए तयारी का करायची?
शेटला जा ना, शेटला आवाज दे.
हा हर्ष म्हात्रे बघू शकता, कौसा टिल्लू दिसतोय, कमी झालाय खाऊन खाऊन.
आज थोड्या दिवसात याच्यासारखा होईल. मोटू पतलू जोडी.
आधी असा होता गोलू मोलू, आता असा झालाय.
तो गोलू मोलू नव्हता, तो आधीच वाचला होता.
हो उलट तो आता जास्त झाले. तयारी झालेली आहे मस्त. परत चला जाऊया निघूया डायरेक्ट सगळे मंडपात भेटतो. सो लाईनीने उभे लाईनीत नवरदेव इकडं बोल ना. व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल चालेल. ती पण बँडच बंद झाला.
आता नाच बंद झालाय.
दोन नवीन वाहिन्या. अरे एक लपली. फोटो झालाय. ऑर्केस्ट्रा बंद केला पोलीस आले म्हणून.
ती लाईट नको, ती लाईट नाही पाहिजे.
बरोबर.
आवर आवर वेळ नाही वाजवत.
दोन वाजले ते, म्हणजे दोन आता ऑर्केस्ट्रा तिथं नाचतच असतो, ते बंद झाला म्हणून.
अडीच वाजले ना, अडीच
ते सॉरी अडीच वाजल्यान.
अडीच वाजले दोन वाजले, अडीच वाजले ना दोन वाजले बोलतोय.
इथं सगळी बसल्यान. तो नवरदेव, ए नवरदेव, ए नवरदेव, ए नवरदेव,
माहित आहे आला ते.
गा उद्या भेटू, उद्या लग्नाला. सो let's, चला आता भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये. So let's bye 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 bye, good night.